टेट एक्झामविषयी. तर टेट एक्झामविषयी अनेक डीएड बीएड धारक संभ्रमात आहे की टेट एक्झाम कधी होणार आहे. या परीक्षेच्या माहितीसाठी आपण टेट एक्झामविषयी आज माहिती पाहणार आहोत. तर उमेदवारांनो, लागा तयारीला. TIT परीक्षा मे किंवा जूनमध्ये होण्याची दाट शक्यता. महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या वतीने सदर टेट परीक्षेचं आयोजन करण्यात येणार आहे. तर ही जी टेट परीक्षा आहे ही मे किंवा जून महिन्यात येणाऱ्या होऊ शकते अशा प्रकारचे संकेत आणि जवळपास निश्चित झाला आहे. तर लवकरच tait 3 2025 या परीक्षेचं आयोजन करण्यात येणार असून यामध्ये TET परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 2 तथा जे BEd धारक आहे यांना TETची आवश्यकता नाही. 9वी ते 12वी या गटासाठी टेट एक्झाम BEd धारक देऊ शकतात. मात्र 11वी 12वी करता पेपर देण्यासाठी उमेदवाराला पोस्ट ग्रॅज्युएशन असणं आवश्यक आहे, सोबत BEd असणं आवश्यक आहे. तर 1 ते 5 गटासाठी DEd व TET paper क्रमांक 1, तर पेपर 6 ते 8 करता पेपर क्रमांक TETचा दुसरा आणि त्यासोबत DEd किंवा BEd असणं आवश्यक आहे. तर हे टेट एक्झाम जे आहे याचं जे संचलन आहे हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने करण्यात येते. तर याविषयीच आज आपण माहिती बघणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने येत्या मे आणि जून महिन्यात शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी अर्थात TAIT tet exam 2025 आयोजन करण्यात येणार आहे. पवित्र पोर्टलवर सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची निवड TIT म्हणजेच टेट परीक्षेच्या मिळालेल्या गुणांच्या आधारे करण्यात येत असते. त्यामुळे शिक्षक होण्याची इच्छा असलेल्या पात्रधारकांनी या परीक्षेची तयारी सुरू करावी असे आवाहन देखील परीक्षा परिषद महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने करण्यात आलं आहे. तर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त जागा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जातात. सन 2017 नंतर 2022 साली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली होती. त्यानंतर आता मे आणि जून 2025 या महिन्यात TIT अर्थात टेट एक्झाम घेण्याची घोषणा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. ही परीक्षा राज्यभरातील विविध केंद्रांवर ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येणार असल्याची देखील माहिती प्राप्त झाली आहे. तर TET परीक्षा उत्तीर्ण उमेदवारांना या टेट एक्झाम देण्याची एक संधीच प्राप्त होणार आहे.
तर TIT परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदासाठी भरती केली जाते. यामध्ये आपण बघू शकता की 2017मध्ये प्रथम टेट झाली, त्यानंतर 2022मध्ये टेट झाली आणि या 2022 टेट परीक्षेच्या द्वितीय टप्पा शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा हा सुरू आहे. फेज 2ची अंमलबजावणी देखील सुरू असून फेज 2 देखील लवकरात लवकर होईल याकरता सुद्धा काम पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू आहे. तर यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TETचा पहिला पेपर आणि दुसरा पेपर उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांची अनुक्रमे इयत्ता पहिली ते पाचवी आणि पेपर क्रमांक 2 जे विद्यार्थी उत्तीर्ण आहेत त्यांची सहावी ते आठवी करता शिक्षक म्हणून निवड केली जाते. तसेच इयत्ता 9वी ते 12वीच्या शिक्षक पदासाठी TET उत्तीर्ण असणे आवश्यक नाही. परीक्षेविषयी लवकरच अधिसूचना ही परीक्षा परिषदेच्या वेबसाईटवर येणार आहे. TIT परीक्षेचे आयोजन मे आणि जून महिन्यात होणार असल्याची घोषणाच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध पत्रकाद्वारे करण्यात आले आहे. परीक्षेविषयी सविस्तर अधिसूचना लवकरच संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. पात्र विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी सुरू ठेवावी असे आवाहन देखील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. तर तुम्हाला टेट एक्झाम विषयीची आमच्या यूट्यूब चॅनलवर माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तसेच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. TET exam 2025.